आता वळूयात आमच्या वृत्तमालिकेकडे. पुण्यातील शिवाजीनगर ST बसस्थानक हे 2 वर्षांपूर्वी मेट्रोच्या कामामुळे वाकडेवाडी या ठिकाणी हलवण्यात आलं. मात्र अपुऱ्या जागेमुळे ST बसस्थानकामध्ये बसेस पार्क करता येत नाहीयेत. त्या बाहेर रस्त्यावरती लावाव्या लागतायत. तसंच ST बसस्थानकामध्ये चाललेले असलेले वाहक चालक यांच्यासाठीचं जे विश्रांतीगृह ते स्थानिक कर्मचाऱ्यांना राखीव आहे, जे त्यांना पुरत देखील नाही. अपुऱ्या वॉशरूम्स, अनियमित पाणीपुरवठा, त्यामुळे कर्मचारी हैराण आहेत आणि बाहेरच्या आगाराचे वाहक चालक यांना या रेस्टरूममध्ये प्रवेश बंदी असल्यामुळे ST बसमध्येच झोपून त्यांना विश्रांती घ्यावी लागते. ही अवस्था आहे सध्या STच्या आगाराची. पुण्यातल्या आपल्या भागामध्ये STचे डेपो किंवा बसेसचे डेपो यांची नेमकी काय अवस्था आहे, या STच्या कर्मचाऱ्यांना तिथे योग्य त्या सुविधा आहेत का, या संदर्भातला हा रियालिटी चेक.
पुण्यामध्ये स्वारगेट आणि शिवाजीनगर ही दोन मोठी ST stands आहेत. त्याच्यामध्ये शिवाजीनगर ST stand जे आहे ते मेट्रोच्या कामामुळं वाकडेवाडीला हलवण्यात आलेलं आहे जवळपास गेली 2 वर्ष, आणि जोपर्यंत मेट्रोचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत इथंच राहणार आहे, म्हणजे जवळपास 5 वर्ष. मात्र या वाकडेवाडी ST स्टँडवरती जे STचे कर्मचारी आहेत त्यांच्या दोन मुख्य समस्या आहेत. एक म्हणजे पार्किंग अपुरं आहे, पार्किंग बाहेर करावं लागतं रस्त्यावरती आणि मग ट्रॅफिक जाम होतं आणि रेस्टरूम नाही आहे, त्यामुळं STमध्ये झोपावं लागतं. आपल्यासोबत हे सगळे ड्रायव्हर, कंडक्टर, कर्मचारी, आपण त्यांना विचारूयात. हे जे स्टँड आहे ह्याच्यामध्ये कुठल्या सुविधा नाही आहेत, अपुऱ्या आहेत असं तुम्हाला वाटतं?
राज्य परिवहन महामंडळाने आता जे नवीन बसस्थानकाची निर्मिती केलेली आहे, शिवाजीनगरपासून जवळजवळ 2 वर्षापासून नवीन बसस्थानक अंमलात आणलं आहे. परंतु या ठिकाणी कर्मचाऱ्यांची अशी गैरसोय आहे की पार्किंग ज्या रात्रवस्तीला ज्या गाड्या आहेत त्या पार्किंगची व्यवस्था इथं नाही आहे. ते कर्मचाऱ्यांना असं सांगतात की तुम्ही आउट डेपोला पार्किंग करा. जर आमचं नाईट आउट जर इथं असेल, शिवाजीनगरमध्ये जर आमचं पार्किंग म्हणजे आमचं हॉल्टिंग असेल, तर आम्ही बाहेर पार्किंग कसे करणार, बाहेर डेपोला कसे करणार?
रेस्टरूम आहे का या ह्याच्यामध्ये, म्हणजे झोपण्याची किंवा विश्रांतीची व्यवस्था आहे का?
या ठिकाणी रेस्टरूमची वगैरे अजिबात सोय नाही किंवा इथं कुठला अधिकारी कर्मचाऱ्यांना सहकार्य करत नाही. इथं गाडी लावायला सुद्धा जागा नसते आणि इथं शिवाजीनगरमध्ये कामापेक्षा जास्त गाड्याची इथं वर्दळ असते, त्यामुळे पार्किंगची वगैरे काही सोय नाही किंवा कुठला अधिकारी किंवा इथला नियोजन करणारे अधिकारी सहकार्य करत नाहीत, त्यामुळे आमची खूप हेळसांड होते.
गाडी पार्किंग करण्यासाठी व्यवस्थित म्हणजे जागाच पुरत नाही तर, म्हणजे जागा लहान आणि बस जास्त, त्याच्यामुळे पार्किंगची सुविधा म्हणजे कमी येतं.
त्यामुळे ह्याचा फटका प्रवाशांना पण होत असेल ह्याचा फटका.
हो हो,
याचा फटका प्रवाशांना पण बसत असेल या ज्या गैरसुविधा आहेत.
हो हो हो, प्रवाशांना बसतो, पण नेहमीच आम्हाला मग या ठिकाणी म्हणजे ह्या हेळसांडचा आम्हाला सामना करावा लागत होतो. शिवाजीनगर आगारातून मार्गस्थ व्हायचं म्हणलं की इथं आम्हाला हमेशा याचा मुकाबला करावा लागतो. इथं कोण आम्हाला सहकार्य करत नाही.
पार्क करायला जागा नाही, ST buses या रस्त्यावरती पार्क करावं लागतात. रेस्टरूम नसल्यामुळं ड्रायव्हर कंडक्टर जे लोक आहेत त्यांना गाडीमध्येच झोपावं लागतं आणि त्यांच्या या समस्याकडं कुणीही लक्ष देत नाही असं या सगळ्यांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह अद्वैत मेहता, News18 Lokmat, Pune. पुण्यातील शिवाजीनगर ST stand हे मेट्रोच्या कामामुळे वाकडेवाडीला स्थलांतरित करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी कशी जागा अपुरी पडते पार्किंगसाठी आणि रेस्टरूम नसल्यामुळं जे बाहेरगावचे कर्मचारी आहेत, कंडक्टर ड्रायव्हर, त्यांना वल्लभनगरला एक तर जावं लागतं किंवा बाहेर रस्त्यावरती ST लावून तिथंच झोपावं लागतं. आणि इथं जी रेस्टरूम आहे पण त्यात स्पष्ट केलेलं आहे की हे विश्रांतीगृह हे फक्त शिवाजीनगर आगार म्हणजे आता जे वाकडेवाडीला स्थलांतरित केले त्याच चालक वाहकांसाठी असेल, म्हणजेच इतर आगारातले जे चालक वाहक आहेत त्यांना नाही आहे. आता इथं जे आहेत स्थानिक त्यांच्यासाठी तरी हे पुरेसं आहे का हे आपण बघतोय. ही रेस्टरूम आहे, विश्रांतीगृह आहे आणि इथं आपण पाहतोय की इथं जे कर्मचारी आहेत त्यांच्या वेगवेगळ्या ट्रंक आहेत, म्हणजे त्यांचे कपडे असतील किंवा त्यांचे युनिफॉर्म्स, आणि इथंच त्यांनी त्यांचे कपडे देखील वाळत टाकले आहेत का. आत्ता दोन कर्मचारी जेवत आहेत, आपण त्यांना विचारूया की त्यांना तरी हे विश्रांतीगृह पुरेसं आहे का. हे जे विश्रांतीगृह आहे तर फक्त तुमच्यासाठीच आहे, म्हणजे जे स्थानिक पण ते पुरेसं आहे का? इथं काय काय सुविधा आहेत किंवा नाहीत?
इथं टॉयलेट बाथरूमची काही व्यवस्था नाही आणि आहे तेच त्याच लोकांना हे रेस्टरूम पुरत नाही.
पुरत,
संध्याकाळी गाडीमध्ये झोपतात लोक.
बरोबर, ओके.
हो, आणि बाहेरच्या लोकांना मग वल्लभनगरला पाठवतात किंवा रस्त्यावर गाड्या लावून कुठेही झोपतात.
कुठेही असतं, बरोबर, ते बाहेर जागा पण तुम्हालाही पुरत नाही.
आम्हाला आता या निम्मेच लोकांना राहते गाडी, नाही तर ते बाहेर झोपतात, बाहेर झोपतात.
हो, तेही बाहेर असतात. ओके. आणि वॉशरूम किंवा पाण्याची वगैरे सुविधा
वॉशरूम लॉक आहे पण त्याची पूर्तता पूर्ण झालेली नाही बांधकाम ते.
नाही झालेली पूर्ण. ओके, तुम्हाला काय वाटतं काय काय इथं सुविधा द्यायला पाहिजेत?
हो,
जागेवर थोडा प्रॉब्लेम आहे, थोडीशी जागा मोठी करून बाथरूमची आणि पाण्याची
बाथरूम वगैरे पुरेसं नाहीये,
बाथरूम आहे पण पाण्याची व्यवस्था पूर्ण नाही.
व्यवस्था, जे म्हणजे पाण्यासाठी काय प्रॉब्लेम आलेला आहे, थांबलेलं आहे.
पाण्याची व्यवस्था नाहीये.
हां.
ओके, त्यामुळे बघा की म्हणजे स्थानिक शिवाजीनगर बस ST स्टँडचे जे कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा हे पुरत नाहीये, अपुरं आहे, त्यांची संख्या जास्त आहे. त्यामुळे त्यांना सुद्धा जे बाहेरगावचे बाहेरच्या आगाराचे कर्मचारी आहेत त्यांच्याप्रमाणे बाहेरच STमध्ये विश्रांती घ्यावी लागते. शिवाय वॉशरूमची सुविधा व्यवस्थित नाही आहे, पाणी पुरवठा जो आहे तो अपुरा किंवा अनियमित आहे. त्यामुळं बघितलं आपण की स्थानिक काय किंवा बाहेरगावचे काय, या शिवाजीनगर किंवा वाकडेवाडी ST stand मध्ये सुविधांची वानवाच आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह अद्वैत मेहता, News18 Lokmat, Pune.
उत्तर महाराष्ट्रातील राज्य परिवहन मंडळाचे सर्वात महत्त्वाचा आगार म्हणून धुळे आगाराची ओळख आहे आणि महाराष्ट्रासह गुजरात आणि मध्य प्रदेश राज्यामध्ये धुळे बसस्थानकातून बस सेवा दिली जाते. मात्र सध्या धुळे बस आगाराचं जणू समस्यांचंच आगार बनलेलं आहे आणि धुळे बस स्थानकामध्ये मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं देखील साम्राज्य आहे. एसटी कर्मचाऱ्यांसोबतच प्रवाशांना देखील या खड्ड्यातूनच वाट काढत मार्गक्रमण करावं लागतंय. पावसाळ्यात तर धुळे बस स्थानकामध्ये ठिकठिकाणी तळीच तयार झालेली आहेत, त्यामुळे परिसरात घाणीचे साम्राज्य आहे. प्रवाशांसह एसटी कर्मचाऱ्यांचं आरोग्य देखील धोक्यात आलंय.
ST खरं तर महाराष्ट्राची लाईफलाईन आहे. ST म्हणजे लाल परी आणि याच लाल परीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात प्रवासी वाहतूक केली जाते, सेवा दिली जाते. मात्र सध्या स्थितीमध्ये धुळे जिल्ह्यातील बस आगार असतील किंवा त्या ठिकाणचे कर्मचारी असतील, या सगळ्यांचंच आरोग्य आता धोक्यात आलं आहे असंच म्हणावं लागेल. मी आहे धुळ्यातल्या सर्वात मोठ्या बस स्थानकावरती आणि नेमकी काय परिस्थिती आपल्याला मी दाखवणार आहे. हे आहे धुळे शहरातलं सर्वात मोठं बस स्थानक. धुळे जिल्ह्यामध्ये एकूण जी काही 13-14 बस स्थानक आहेत त्यातलं सर्वात मोठं हे बस स्थानक आहे. खरं तर धुळे जिल्हा हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो उत्तर महाराष्ट्रामध्ये. त्याचं महत्त्वाचं कारण असं की धुळे जिल्ह्यातनं गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल, या लागून असलेल्या या दोन्ही राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवासी वाहतूक होत असते. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी जे काही महत्त्वाचं बस स्थानक, या बस स्थानकाचं आरोग्य आता धोक्यात आलेलं आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी नेमकी काय परिस्थिती आहे. या ठिकाणी संपूर्ण बस स्थानकाच्या आवारात मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत, ठिकठिकाणी पाणी साचून या ठिकाणी राहतं. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आरोग्याच्या समस्या ज्या आहेत त्या उभ्या राहिलेल्या आहेत. कारण की एकूणच जर पाहिलं तर अतिशय महत्त्वाचं असं हे बस स्थानक आहे आणि याच बस स्थानकामध्ये आपण पाहू शकतो नेमकी काय परिस्थिती आहे. संपूर्ण बस स्थानकाचा जो परिसर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चिखल या ठिकाणी असतो दरवेळेस आणि खड्ड्यांचं साम्राज्य या ठिकाणी ठिकठिकाणी पाहायला मिळतं. महत्त्वाचं म्हणजे दरवर्षी या ठिकाणी धातूर मातूर या ठिकाणी ताटपुंज्या स्वरूपामध्ये या ठिकाणी डागडुजी केली जाते, खड्डे बुजवले जातात. मात्र पुन्हा एकदा हे खड्डे पडतात आणि या ठिकाणी येणारे प्रवासी असतील, कर्मचारी असतील, या सगळ्यांना या विविध समस्यांचा या ठिकाणी सामना करावा लागतो. या सगळ्या खड्ड्यांमधून मार्गक्रमण करत या ठिकाणी वाटचाल करावी लागते आणि हे दरवर्षाचं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ही जी काही समस्या आहे ती अशीच आहे. आपण पाहू शकतो हा सगळा खरं तर वर्कशॉपचा परिसर होता आणि याचबरोबर आता याला लागून असलेलं हे बसस्थानक आहे आणि या बसस्थानकावरती नुकतंच आता प्रसारमाध्यमांनी हा विषय लावून दिल्यानंतर तात्पुरती या ठिकाणी ही जी काही या ठिकाणी डागडुजी करण्यात आलेली आहे. खरं तर या संपूर्ण परिसरामध्ये अनेक मोठ्या समस्या आहेत. त्यात महत्त्वाचं म्हणजे ड्रायव्हर कंडक्टर जे असतील यांचे देखील अनेक या ठिकाणी प्रश्न आहेत. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जे काही रेस्टरूम्स आहेत ड्रायव्हर कंडक्टरचे, त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात असुविधा आहेत. त्या ठिकाणी पियायचं पाणी नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे या बसस्थानकांवरती जे काही फलाट म्हणजे प्लॅटफॉर्म्स बनवण्यात आलेत ते गेल्या अनेक वर्षांपासून आहेच तसेच आहेत. दिवसेंदिवस या ठिकाणी बस सेवा वाढवण्यात येत आहेत. मात्र असं जरी असलं तरी या बस सेवा वाढत असताना दुसरीकडे प्लॅटफॉर्म किंवा फलाट जे आहेत त्यांची संख्या वाढवण्यात आलेली नाही आणि त्याचमुळे या ठिकाणी मोठा गोंधळ होतो. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये ही नेमकी परिस्थिती बदलत तरी कधी असा एक मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. कारण की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महसूल जो आहे STच्या माध्यमातून गोळा होतो. संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये, बहुधा महाराष्ट्रामध्ये दिवाळी दसरा असेल किंवा इतर सीझन्समध्ये सगळ्यात जास्त महसूल हा धुळे आगारातून गोळा होतो, धुळे विभागातून गोळा होतो. आणि असं असताना याच धुळे आगारामध्ये अनेक समस्या आहेत. म्हणजे धुळे आगाराच्या परिसरात जे काही बस स्थानक आहेत त्या ठिकाणी कमी अधिक प्रमाणात सगळ्याच बस स्थानकावरती अशाच पद्धतीने विविध समस्या आहेत. त्यामुळे या समस्या सुटल्या पाहिजे, प्रवाशांना सुविधा दिल्या गेल्या पाहिजे, अशी माफक अपेक्षा प्रवासी असतील त्याचबरोबर ST का जे कर्मचारी असतील त्यांच्याकडून करण्यात येते. त्यामुळे शासनाने या सगळ्या परिस्थितीची तात्काळ दखल घेऊन ज्या काही या ठिकाणी समस्या आहेत, असुविधा आहेत, त्या ठिकाणी त्या सोडवण्याची मागणी सगळ्यांकडून करण्यात येत आहे. दीपक बोरसे, News 18 Lokmat, Dhule. राज्य परिवहन महामंडळाचं जे काही बस स्थानक आहे आणि बस आगार आहे ते सध्या समस्यांचं आगार बनलं आहे असं एकूणच चित्र या ठिकाणी पाहायला मिळतं. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे धुळे बस स्थानकाबरोबरच या ठिकाणी या परिसरामध्ये ड्रायव्हर आणि कंडक्टरसाठी जी काही विश्रामगृह या ठिकाणी बांधलं जातं, ज्याला रेस्टरूम म्हटलं जातं, त्या ठिकाणी देखील अनेक सुविधा ज्या असतात त्या दिल्या पाहिजे होत्या, त्या ठिकाणी मिळताना दिसत नाही. अनेक असुविधा आणि समस्यांचा या ठिकाणी एकूणच पाळा या ठिकाणी कर्मचाऱ्यांकडून या ठिकाणी ऐकायला मिळतोय. मी आहे धुळ्यातल्या बसस्थानकावरील ड्रायव्हर कंडक्टर रेस्टरूममध्ये आणि पाहू शकता आपण नेमकी काय परिस्थिती आहे. खरं तर या हॉलमध्ये या ठिकाणी हे रेस्टरूम बनवण्यात आलेले आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून ड्रायव्हर असतील, कंडक्टर असतील, जे रात्रपाळी किंवा लांब रूटच्या ड्युट्यांवर काम करतात त्यांच्या विश्रांतीसाठी खरं तर हे रेस्टरूम बनवण्यात आलेलं आहे. मात्र अनेक असुविधा या ठिकाणी पाहायला मिळतात. या छोट्याशा हॉलमध्ये याच ठिकाणी ड्रायव्हर कंडक्टर जे आहेत, कर्मचारी आहेत, त्यांचे जे काही साहित्य असतं, कपडे असतील ते याच ठिकाणी चेंज केले जातात आणि त्याबरोबर त्यांचं साहित्य या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पडलेलं आहे. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एकूणच जर आपण पाहिलं तर या ठिकाणी विश्राम करताना अनेक अडचणींचा सामना या ठिकाणी करावा लागतो. या ठिकाणी जे काही ड्रायव्हर कंडक्टर येतात त्यांच्यासाठी या ठिकाणी या रेस्टरूमला लागून ही शौचालय गृह आहेत आणि गेल्या अनेक वर्षांपासून अशाच परिस्थितीमध्ये सगळी शौचालय आहेत. आपण पाहू शकतो नेमकी काय परिस्थिती आहे. अतिशय घाणेरड्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी या शौचालयांची दुरावस्था झालेली आहे आणि या सगळ्या दुरावस्था झालेल्या शौचालयांचा वापर या कर्मचाऱ्यांना नाईलाजाने करावा लागतं, कारण की यांच्याकडे पर्यायी व्यवस्था नाही आहे. मोठ्या प्रमाणात धुळे असेल, धुळे जिल्हा असेल, त्याचबरोबर इतर जिल्ह्यांमधून, त्यात प्रामुख्याने मध्य प्रदेश आणि गुजरात राज्याहून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहक येत असतात. महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यांमधून या ठिकाणी बस सेवा दिली जाते, बस फेऱ्या होतात आणि या ठिकाणी विविध राज्यातून विविध जिल्ह्यांमधून येणारे जे काही ड्रायव्हर कंडक्टर आहेत त्यांना देखील अशाच पद्धतीने या सगळ्या असुविधांचा सामना करावा लागतो. ही जी काही शौचालय आपण पाहू शकतो, ही ड्रायव्हर कंडक्टरसाठी या ठिकाणी हे शौचालय, हे बाथरूम आहे आणि काय नेमकी परिस्थिती आपण पाहू शकतो. अतिशय पत्र्यांचं शेड असलेलं अतिशय जुनाट असं हे सगळं या ठिकाणी हे शौचालय गृह आहे आणि या ठिकाणी अशाच परिस्थितीमध्ये या सगळ्या या ठिकाणी ड्रायव्हर असतील, कंडक्टर यांना राहावं लागतं. दिवस रात्र महाराष्ट्राच्या विविध रस्त्यांवरती बस सेवा देणाऱ्या ड्रायव्हर कंडक्टरची नेमकी काय अवस्था आहे आपण पाहू शकतो आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्येही ड्रायव्हर कंडक्टर या शौचालयांचा वापर करतात. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जी काही शौचालय आहेत त्यांची अतिशय वाईट परिस्थिती आहे आणि अशाच परिस्थितीमध्ये पर्यायी व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली नाही. त्यामुळे अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये खरंच या कर्मचाऱ्यांचं आरोग्य चांगलं राहू शकेल की काय असा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण की अशाही परिस्थितीमध्ये हे ड्रायव्हर कंडक्टर राहतात आणि वर्षानुवर्ष गेल्या अनेक वर्षांपासून या समस्या आहेत तशाच आहेत. अनेक वेळा वरिष्ठांकडे तक्रारी देखील करण्यात आल्या आहेत, पाठपुरावा केला गेलेला आहे, मागणी देखील झालेली आहे. मात्र असं सगळं असताना देखील या मागण्यांकडे दुर्लक्ष होताना दिसतंय.
आणि या सगळ्या संदर्भामध्ये आपल्यासोबत बोलण्यासाठी इथले कर्मचारी, त्यांना आपण थेट विचारणार आहोत की नेमके काय समस्या, काय सांगाल, कधीपासून या सगळ्या समस्या आहेत, कशा पद्धतीनं या ठिकाणी रेस्टरूममध्ये तुम्हाला समस्यांना सामना करावा लागतो?
या आगारामध्ये नळाची पाईपलाईन तुटल्यामुळे गेल्या 15 दिवसापासून आगारात पाणीच उपलब्ध होत नाही. चालक वाहकांना आंघोळीला पाणी नाही, पिण्याला पाणी नाही, तसेच चालक वाहकांना संडासला जाण्याची सोय नाही, शौचालय देखील पूर्णपणे तुडुंब भरलेले आहे. असे घाणीचे साम्राज्य असताना देखील धुळे विभागातूनच इतर आगारातून अनेक गाड्या इथे मुक्कामाला येत असतात. तसेच धुळे आगाराच्या ज्या काही ड्युट्या रात्री 10ला, 11ला, 12ला उशिरा संपतात, अशा चालक वाहकांना रेस्टरूममध्येच मुक्काम करावा लागतो, तरी देखील त्यांना कोणत्याही प्रकारची सोय नाही. घाणीचे साम्राज्य असल्यामुळे डासांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. रात्रभर झोप होत नाही, दुसऱ्या दिवशी परत लगेच उठून कर्तव्यावर जावं लागतं, गाडी चालवावी लागते. अशा परिस्थितीत अशी रिस्क घेऊन काम करावं लागतं आणि त्यांच्या आरोग्याचा देखील खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.
निश्चितच गेल्या अनेक वर्षांपासून ही जी काही परिस्थिती आहे तशीच आहे, त्यामुळे ही परिस्थिती आता बदलली पाहिजे. कुठेतरी कर्मचाऱ्यांचं आरोग्य देखील लक्षात घेतलं पाहिजे अशी माफक अपेक्षा या सर्व ST कर्मचाऱ्यांकडून होताना दिसते. त्यामुळे रेस्टरूम बरोबरच ही काही जी शौचालय ज्यांची विदारक अवस्था झालेली की तातडीने या संदर्भात त्यांच्या उपाययोजना करण्यात याव्यात, त्या सुविधा देण्यात याव्यात अशी माफक अपेक्षा या सर्व कर्मचाऱ्यांकडून करण्यात आलेली आहे. Deepak Borse, News18 Lokmat, Dhule. ST खरं तर ग्रामीण महाराष्ट्राचा आत्मा आहे आणि अशा या ST जी ग्रामीण महाराष्ट्रासाठी अतिशय महत्त्वाची समजली जाते, कारण की खरं तर ती लाईफलाईन आहे. आणि अशा या सगळ्या सेवेमध्ये जे काही कर्मचारी काम करतात, ड्रायव्हर असतील, कंडक्टर असतील किंवा इतर कर्मचारी असतील, अशा सर्व कर्मचाऱ्यांना गेल्या अनेक दिवसांपासून विविध समस्यांना तोंड द्यावं लागते. त्यामुळे हे बस आगार आहे की समस्यांचा आगार आहे असा खरं तर प्रश्न पडला आहे. आणि या संदर्भात नेमक्या धुळे बस आगारामध्ये नेमक्या काय समस्या आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. आणि यासाठी आपल्यासोबत आहेत ड्रायव्हर असतील, कंडक्टर असतील, त्याचबरोबर विविध कर्मचारी देखील आपल्यासोबत या ठिकाणी उपस्थित आणि थेट त्यांनाच प्रश्न करणार आहोत की काय नेमक्या त्यांच्या समस्या आहेत. काय सांगाल, काय नेमक्या समस्या आहेत, ड्रायव्हर म्हणून तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने?
मी MB Patil Dhule आगारात चालक म्हणून काम करतो आहे. खरोखरच अत्यंत मेहनतीने आणि कसरतीने आम्हाला या ठिकाणी काम करावं लागतं आहे. साधारण तुम्ही परिस्थिती बघू राहिले, खूप परिस्थिती वाईट आहे. गाडी जेव्हा डेपोत इन होते त्या टायमाला डेपोमध्ये गाडी 3 वेळेस उलटी सुलटी होते, सामान पडतो प्रवाशांचा, त्यांच्या तक्रारी आम्हाला ऐकून घ्यावं लागतात, त्यांचे 2 शब्द आम्हाला ऐकून घ्यावे लागतात. खूप वाईट परिस्थिती खरोखरच या ठिकाणी. खरोखर बसस्टँडची डागडुगी कमीत कमी किरकोळ काम स्वरूपात केली जाते. या ठिकाणी ओरिजिनलमध्ये चांगल्या पद्धतीने काम केलं गेलं पाहिजे. गाडीला साक्षात बोर्ड नसतात, बोर्डासाठी मेहनत करावं लागते आम्हाला, पूर्ण बोर्ड शोधावा लागतो. अर्धा पाऊण तास बोर्ड शोधायला जातो, तरी आम्ही आमचे चालक बघा आमच्या हाताने बोर्ड लिहितो आम्ही खडूने आणि तो बोर्डावर आम्ही गाडी चालवतो. वाहकांचं तीच परिस्थिती आहे, बेल वाजत नाही गाडींमध्ये, काही गाडींना काचा नाही येत, बऱ्याचशा गाड्या गळत्यात, ते सुद्धा प्रवाशांच्या शिव्या गाड आम्हाला ऐकावं लागते. ही परिस्थिती आज या धुळे डेपोमध्ये बरीचशी समस्या आहेत.
रात्रंदिवस तुम्ही या ठिकाणी त्या ठिकाणी ST सोबत काम करत असतात, तुमची सेवा बजावत असतात. काय नेमक्या समस्या आहेत या ठिकाणी हव्या तेवढ्या सुविधा दिल्या जातात?
मी धुळे आगारात वाहक पदावर काम करतो. माझे नाव दिलीप राजपूत. या धुळे आगारामध्ये अक्षरशः समस्यांचं साम्राज्य जमा झालेलं आहे. धुळे आगारामध्ये दरवर्षी पावसाळा सुरू झाला की फक्त मुरूम अशी काहीतरी माती वगैरे टाकली जाते आणि तात्पुरती समस्या सोडवली जाते. खरं जर पाहायला गेलं तर बस स्थानकाचं व डेपो आवाराचं दोन्हींचं डांबरीकरण होणं गरजेचं असताना देखील ते होत नाही. त्याकडे प्रशासनाचं, शासनाचं खूपच दुर्लक्ष आहे.
निश्चितच विविध समस्या आपल्यासोबत आणखी काही कर्मचारी आहेत, त्यांना देखील आपण विचारणार आहोत. काय सांगाल, तुम्ही रात्रंदिवस या ठिकाणी ST मध्ये सेवा करतात, कशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी अडचणी येतात, काय नेमक्या समस्यांचा तुम्हाला सामना करावा लागतो?
आम्हाला याच्यापासून खूप त्रास होत असतो. कारण गाड्या जेमतेम आम्ही चालवत असतो, चालक पदावर मी काम करतो. गाडी ज्या टायमाला आम्ही आणतो त्या टायमाला खड्ड्यातनं अक्षरशः गाड्या अशा वाकड्या तिकड्या होत असतात, सामान पडतो, प्रवाशांच्या डोक्याला लागू शकतो. प्रवासी व जसं नाही तसं बोलतात आम्हाला आणि आम्ही गाड्यामध्ये आणतो, गाड्या गळतात, गाड्यांचे बेल नसते, गाड्यांचे धुतलेलेही नसतात, त्याचेही बोलणे आम्ही खात असतो. गाड्या व्यवस्थित घाण साफ केलेलं नसते, काही नाही, गाड्या धुवायला पाहिजे.
गाड्यांच्या समस्या आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी ST कामगार संघटनेचे जे पदाधिकारी ते देखील आहेत. काय सांगाल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात धुळे जिल्ह्यामध्ये ड्रायव्हर असतील, कंडक्टर काम करतायत, काय नेमक्या समस्या आहेत त्यांच्या, कशा पद्धतीने या समस्यांचा तुम्हाला सामना करावा लागतो आणि किती दिवसांपासून हा सगळा प्रश्न प्रलंबित आहे?
तर मी दीपक पांडव, विभागीय अध्यक्ष, महाराष्ट्र ST कामगार संघटना. अनेक दिवसापासून धुळे आगारातच नव्हे तर धुळे विभागात पूर्णपणे या समस्या आज ज्या धुळे आगारात आहेत ते पूर्ण विभागात आहेत. यांच्या समस्या कागदोपत्री लेखी तोंडी वारंवार करूनही याच्यात सुधारणा केली जात नाही. चालक वाहकांना अक्षरशः जनावरप्रमाणे वागणूक दिली जाते आणि राहावं लागतंय. रात्रवस्तीला आलेल्या लोकांना झोपायला जागा नाही, त्या डास मच्छरांमध्ये झोपावं लागतं आणि ड्रेनेजची एवढी दुर्गंधी येते, त्या पाईपलाईन लीक झालेल्या आहेत, पाणी सांडलं जातं तिथं, त्या तशाच वासामध्ये चालक वाहक विश्रांती करतात, त्यांची झोप होत नाही. परिणामतः दिवसा गाडी चालवताना त्यांना अपघात होण्याची सुद्धा दाट शक्यता याच्यातून नाकारता येत नाही, कारण त्यांना रात्री पुरेशी विश्रांतीच होत नाही. डास एवढे मोठे मोठे झालेले आहेत पावसाळ्याच्या हिशोबाने, तर यावर काहीतरी प्रशासनाने ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे. परंतु प्रशासन फक्त दरवर्षी किरकोळ डागडुजी करून मोकळे होते आणि पाण्याचा निचरा होत नसल्यामुळे त्या डबके जसे तसे राहतात. त्या डबक्यांमुळे कर्मचाऱ्यांना हा सगळा त्रास आरोग्याला होऊ शकतो आणि कर्मचाऱ्यांचे आरोग्य हे खूप धोक्यात आहे. त्यामुळे.
निश्चितच कर्मचाऱ्यांचं आरोग्य धोक्यात आलंय, कारण की एकंदरीत आपण पाहिलं तर ST हे मगाशी म्हटल्याप्रमाणे हा तर खरा तर महाराष्ट्राचा आत्मा आहे, लाईफलाईन समजलं जाते आणि रात्रंदिवस ST मध्ये रात्रंदिवस सेवा करणारे जे कर्मचारी आहेत त्यांच्याच आरोग्याचा आता प्रश्न निर्माण झाला. त्यामुळे शासनाने या सगळ्या प्रकरणाकडे गांभीर्याने दखल घेणे अत्यंत गरजेचं आहे. या ठिकाणी ज्या काही प्रश्न आहेत, समस्या आहेत, त्या तातडीने सोडवण्याची मागणी या सर्व कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी केलेली आहे. दीपक बोरसे, News18 Lokmat, Dhule.
तर ही अवस्था आहे महाराष्ट्रातल्या काही ST डेपोंमधली. तर जे काही प्रवासी असतात त्यांची सुविधा तर दूरच राहिली, मात्र STच्या कर्मचाऱ्यांसाठीच ही अशी दुरवस्था आहे आणि जेणेकरून त्यांच्यासाठी या सुविधा लवकरात लवकर मिळाव्यात हाच या आमच्या वृत्तमालिकेमागचा हेतू आहे. एक छोटासा ब्रेक घेतोय, पाहत राहा News18 Lokmat.